तर आज आम्ही चाललोय जरा फिरण्यासाठी. घरी थांबून पण लय इरिटेट झालं पोरांनी आम्हाला लय बोर केलं 4-5 दिवस.
हा ना, त्याच्यापेक्षा गेलेला बरं.
म्हणलं आज आहे ना जरा फिरून येऊ सपनाला म्हटलं. मग आम्ही आज सेम सेम घातले.
आणि आम्ही दोघींनी मस्त सेम सेम घातले, फक्त कलर वेगळा आहे.
त्याच्यामुळे आम्ही ना आज लय पोरांनी डोके हँग केले. म्हणलं आज जरा रिलॅक्स व्हायला फिरायला जाऊ.
हा ना, हा नाही तर घरी एवढं इरिटेट करते कधी कधी असं व्हायला बसलं आमच्या, म्हणजे पोरांचे लांब राहता ना, आया ना आयांमध्येच लावायला बसले ते असं.
लय डेंजर भांडणं, पण आम्ही नाही भांडती.
पण आम्ही भांडती नाही बुवा असं.
तर चला आता निघतो आम्ही. सारे आमच्या बाहेर वाट पाहते. परत सपनाच्या माय नावानेच ओरडतील.
तू हा बोर चालली कुठं? कुठं कुठं चालली बोर? हा इकडे बघ, बोर कुठं चालली? तर हे सगळे आता चालले फिरायला. कुठं चालले फिरायला? रिसॉर्टला.
ठेवायला कुठं पाहिजे होतं ना मागं जागा नाही.
हा हा
दे खाली ठेवून तिथं आता चल, मग जागा लागेल पहिली.
पापडी तुटली माहिती.
मला दे ठेवून तिथं, काही नाही होत.
सांडल इथं ठेवून टाक.
नाही सांग, नाही सांग.
तू इकडे नाही मग तिकडे.
नाही असे घालून देते का
त्यातून स्ट्रॉ इथलं ओढत नाही, गट्टरच शिले.
हा ना,
हा गट्ट आहे रे.
पाणी बाटल्या तर कोणीच नाही घेतल्या.
पाणी बाटली आणू का?
चला गरमच इथल्या.
चला निघा.
चल मला जागा येऊन बसेल तर तुला देते. ह्या
तू पहिली वर बस रे आशू.
तिला आधी हे प्यायचंय.
घे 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 घे. काय काय रे, तिला नव्हतं ते पाहिजे.
लस्सी गोड गोड त्या आजीचं पाहिलंय. ही बॉटल दे फेकून.
आजी खाली वाकून राही ग.
हा त्याच्यात थोडं पाणी.
दे फेकून.
आई मागाची बाळा.
आई हाय वाईट आणि भार्गव
तर फायनली सगळे निघाले आता आवरून सावरून डायरेक्ट रिसॉर्टला. मला नाही वाटत आता रिसॉर्ट जास्त चालू पाहिजे फक्त, नाही तर सगळ्यांचा वाडा.
पाव.
त्या लोणावळ्यासारखा सपू. आम्ही गेलो तेव्हा ते स्विमिंग बिमिंगचं सारं बंद होईल होतं.
हा तसंच असणार आहे आता.
दीदी मावशीच्या घरी गेले होते तेव्हा आपण.
तिथं एवढं लांब गेलो लोणावळ्याला. बाकीचं चालू होत्या राईड, पण ते स्विमिंग बंद होत.
हे व्हिडिओ पुढे जाऊन काढू आता. चला
हा ना,
वातावरण काय भारी आहे ना.
सुंदर वातावरण आहे.
हा ना.
तू काय रे, कुठं चालला शिव? अमराईत चालला?
रिसेप्शन तिकडेच होतं वाटतं मला.
नाही
हा ना, सुरुवातीला पाहिलं.
आपण
तर आता आम्ही आलो इथं रिसॉर्टमध्ये आणि ना थोडंसं एन्जॉय घेतो.
मजा येऊ थोडी.
आधी बुकिंग बघतो, बुकिंग करतो आणि मग यांना डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये, पहिलं स्विमिंग पूलमध्ये यांना स्विमिंग करू द्या.
हा.
पहिली चांगली स्विमिंग केली डुबक्यात, घरी डुबक्यात उड्या मारत होते ना सकाळी. आता यांना जरा पावसाच्या पाण्यात पोरं उड्या मारत.
हा, त्या
हे कसलं फळ आहे दादू, बघ ना, लय भारी.
असल वॉटर ऍपल सारखे.
तर आता आम्ही पहिलं बुकिंग करतो आणि मग जाऊ. ह्या इथे बुकिंग मला तर वाटतं. चल, मस्त आहे ना हाऊस. हे फायनली रिसॉर्टला आलेले सगळे आणि खुश.
आता केव्हा पण नाव
हा हा, खुश झाली का आता?
किती वाजेपर्यंत आहे?
काय जवळ कटाळ येत नाही तवर तुम्हाला.
खरंच आम्ही कटळूनच जाऊ घरी सकाळी, पार रात्री जाऊ घरी.
हा ना, जवळ कटाळा येत नाही तवर तुम्ही चालू द्या. इथून जायला कुठं रस्ता आहे? पक्षी रे <laughs> गरुड. पण आता
wow.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this
ए, आणि स्लाइड.
चप्पल इकडेच काढायची. हा चला, तुम्हाला पहिलं काय?
जाणार आहे ना?
चल फिरा.
सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी सपने में मिलती है। खाती है शरीर है उनकी लकीर है टकरा के चलती है। सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी सपने में मिलती है।
अयो अयो, वाची पडली.
आमच्या पण फोटो व्हिडिओ काढा बरं का तुमच्या मोबाईल मध्ये वारशांचा.
आणि लवकर जाईल, वरतून या वरतून. पाय बरं का, दोन्ही पाण्यात जातील. पोरांमध्ये जा बरं का. तिला छोटे छोटे हो, इकडे काय तिकडे. तुमचे पोरं सांभाळ सांभाळ टाइम गेला. दादा थांबणार जरा.
केस बांधायला पाहिजे तिला. उठू उठू, तुला नाही यायचं याच्यात. वाजली तिला, थंडी वाजली. देवाश पाय देवाश. गार वाजता, गार वाजता तिला.
जा तिचे कपडे.
ए, याची कॅरी बॅग नाही, carry bag carry bag carry bag नाही. तर फायनली आता आहे ना राईड चालली आहे. असे लय खोल आहेत का? आता आम्ही पहिलं जातो तवर तुम्ही जाऊ नका. ए, मी पुढे बसतो, मी पुढे बसतो.
हा? नाही नाही.
बघा, 1 2 3. अरे तू ब्रेकच लावला.
नसतं ना, मी डायरेक्ट नेलीच असते.
काय आले?
सर्दी झाली मला डायरेक्ट.
नाक झटक ना असं जरा.
नाकात पाणी गेलं माझ्या.
अशीच नाकात पाणी गेलं. तर अशी ना फायनली पाण्यातून डुबता डुबता वाचली, नाही तर अशी बुडली असती, कमरा एवढ्या पाण्यात बुडली असती.
बाई, नाकात पाणी गेलं माझ्या, खरंच बुडले असते.
मार ना डुबकी डायरेक्ट वरून वरून जंप मार वय.
सोड जरा खाली. एवढं पाणी खोल.
मा दाबशील मोबाईल जाईन खाली.
एक आमचा व्हिडिओ काढा, त्याच्या पप्पाला पाठवायचा आम्हाला.
ए डान्स कर ना देवांश, डान्स कर, वरती हात कर. चला बाहेर ए, चला आता दुसरी राईड तिकडं, परत येऊ ना आपण इकडं. <laughs> ए कानात पाणी जात, कानात कानात. असे फोटो घेतो बरं का. इकडं ए आणू इकडून नाही, या बाजूने. बस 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 बस, इथे या आता पुढं. हा बस इकडे बघ.
हे झिंगाट लागले झिंगाट. तर अजून काय यांचं भागलं नाही, पुन्हा या पुन्हा गेले पाण्यामध्ये नाचायला. काय म्हणते? बॉल आला बघ, बॉल बॉल. तर हिरण मी आता मस्त इकडं साईडला एन्जॉय करतोय, बाकी सगळे बसलेले तिकडे. मम्मी कुठे? मम्मी बाय, मम्मी बाय पाठीमागे. मम्मी बाय, मम्मीला बाय बाय. तुला कंटाळा आला? कंटाळा आला तुला? कंटाळा आला तुला? कंटाळा आला? बशी आपण इथं बसू हा. मम्मीची मजा बघू हा. मी पण बसतो हा. हा, कुठे गेली मम्मा? मम्मा दे बघ. मम्मीला ना इकडे चल. हा? वेरू, मम्मा कुठे आहे? हा. ए, आणि बुडली, ए, आणि बुडली. जायचं का परत वरती? वरती जायचं का वरती? चला चला चला.